तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पहा 26 जानेवारी. तर 26 जानेवारीची ना मला एक लहानपणची आठवण आठवली. तर मला असं वाटलं ज्यावेळेस शाळेत जायचं त्यावेळेसची, तर मला असं वाटलं का तुमच्या संग ती आठवण शेअर करा म्हणून सनी. तर कसं राहत असतं ना, ज्यावेळेस आपण लहान असलो ना, ज्यावेळेस आपण शाळेत जातो त्यावेळेस माणसाला एक वेगळीच फिलिंग राहत असती शाळेत जायची म्हणल्यावर. तर आपली समजी आता कसं राहतं, आता ज्याला धाडीचं असलं ते भाषण घेतं, कोणी समजा गाण्यावर डॅन्स घेतं, असं राहत असतं. पण मग आता कसं आहे ना, पहिल्यापेक्षा भरपूर बदल झाला. भरपूर म्हणजे भरपूर लगी सांगता कामा नये असं काय ना, त्या टायमाला फोनसुद्धा होतेच नाही. तर छोटे छोटे फोन होते, ते बी आता नंतर आलते. तर तेव्हा छोटेच फोन होते, मोठे काही होते नाही. तर हे फोन तर होते पण नाही लहानपणी. तर आम्ही शाळेत जायचो ना, तर आम्ही 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, तर एक वेगळाच उत्सव राहतो माणसाचा ज्यावेळेस. आणि पुन्हा खेळ पण भरपूर राहते बरं का. तर खेळ आपलं संगीत खुर्ची झाली, हे झालं, तर भरपूर खो खो झालं, तर भरपूर खेळ राहत असतं. तर त्यावेळेस माणसाला कशी एक आवड राहत असती प्रत्येक गोष्टीची, शाळेत जातो त्यावेळेस असं राहतं. आता काय ना, ते शाळेत जातं ना, तर मला एक आठवण येते त्याची, कारण की काही बी असू द्या हो, तर ते काय करते, एकदा शाळेतून आलं की मम्मी आमच्या शाळेत ना असं झालं तसं झालं सांगते, ते एकदम आवडीनं सांगते. पहिले त्याला असं वाटतं शाळेतून घरी आलं की कवा शिक सांगतो आम्ही आणि कवा शिकणी असं होतं. पण मग काय आहे ना, आमच्या टायमाला तेव्हा काही म्हणजे कामाला जायला राहत आम्ही. आता आम्ही तर समजा घरीच राहतो, पण मग कामाला जायचं तर आम्ही शाळेत जायला राहत आहे, मग तिथून या जाय, मग काही सांगितलं का सरांनी की असं करणे तसं करणे, शाळेमध्ये काही असलं की काही हे करायचं आहे. तर मग तिथून आलं की पुन्हा शाळेतून कपडे धुणं, कपडे धुतले का असं लगे इतकं धुत बसत आहे मी कौलक बरं, आता आपले कपडे चांगले दिसले पाहिजे म्हणून सनी. तर आम्ही कौलक भर ते कपड्याला धुत बसत आहे, लगे अर्धा एक घंटा धुत असन. काय ना, लहान असलं की एवढं माणसाला हे राहत नाही. तर शाळेतून आलं की कपडे धुत बसत आहे. मग त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला गजरे करणे बा, आता गजरे आता भरपूर जणी होतो, तर गजरे बी करायला आता झाडं तर काही ना, असा प्रत्येक जण काही झाडं राहत लावत नाही दारापुढे असं राहतं. तर जे आता आता जास्त करून लावू राहिले, तर पहिले काही एवढे फुलाचे पण झाडं नव्हती जास्त करून, कोण एखाद्यानं लावेल राहायचे. तर असे ते काय म्हणते ते कोणत्या तरी देवानं फुलं आणलं होतं म्हणते ते कोणतंही काय माहिती, माझ्या काही आठवण येऊन नाही राहिलं. तर ते गुलाबी कलरचं फुल राहत असतं बा, तर ते असं हा आणि पुढे सफेद राहत असतं, त्याची काडी ढवळी हे राहते गुलाबी कलरची. तर ते झाडाच्या फुलाचा आम्ही गजरा करत होतो. ते गजरा बी कौलुक भर करत बसत आहे आम्ही. आणि मग नंतर गजरा केल्याच्या बाद तो चांगला ठिकाणी ठेवून द्यायचा. तेव्हा काय फ्रीज काही गिरीज होतं, काहीच नव्हतं त्यावेळेस, फ्रीज नव्हते बरं का. तर ठेवून द्यायचो आम्ही. आणि मग नंतर सकाळ लोक काय खराब होऊन जायचं, तेव्हा अर्धे तर फुलं त्याच्यामधून गळून जाय लगी, पण मग तोच लावून जा जाय. आणि रातचं तर आता ते ना त्याला लगे असं वाटतं ना का शिक सकाळी आम्हाला जाणे, तर लगे 5 वाजेच्या पहिले उठून बसायचे. ते म्हणते लगे म्हणजे झोपाच्या टायमाला आज लवकर झोप नाही, आता सकाळी लवकर उठून जाणे आम्हाला शाळेमध्ये असं म्हणत्या. तर आम्हाला लवकर उठव बरं का तू, तर असं सांगून ठेवते. ते झोपाच्या पहिलेच सांगते आणि आपण उठायच्या पहिलेच तर तेच उठून बसते, असं राहत असं. तर तसंच आमच्या टायमाला बी व्हायचं. तर आम्हाला बी असं वाटायचं ना कावा शिक उठून कावा शिक शाळेत जातो म्हणून सनी असं व्हायचं. तर मला ती एक आठवण आली, तर मला वाटलं तुमच्या संग शेअर करा म्हणून सनी ती. तर तेच पाहून माणसाला एक आठवण येते. पण मग काय ना व्हिडिओमध्ये बी त्याला घेतलं ना थोडंफार, तर ते तर बोलतच नाही व्हिडिओमध्ये, कारण की त्याला लाज वाटते व्हिडिओमध्ये बोलायची. तर आता ना ते इतके कडक भाषणं म्हणते ना, तर म्हणजे कधी नंबर बी येते त्याच्या असं आहे. तर त्याला भरपूर आवड आहे शिवाजी महाराजाचं राहू द्या, कोणतं बी राहू द्या, तर जिजामाताचं कोणते बी म्हणजे प्रत्येक भाषणं घेते ते, असं काही नाही तेच घेते म्हणून सनी. तर बाबासाहेबाचं म्हणा तर प्रत्येक भाषण घ्यायची त्याला लय भरपूर आवड आहे. तर मला तर काही एवढं धाडीसच नव्हतं, कारण की कसं राहतं ना बोलायचं बी एक हे राहतं ते शाळेमध्ये. आता भरपूर आपले मैत्र मैत्रिणी भरपूर राहते आपल्या पुढे बसेल, पुन्हा सर लोक राहते, आता भरपूर जणं राहते ना, तर माझा जीव कसा असा धडधड करतो बोलासाठी. तर असं राहत असतं, प्रत्येकाची हिंमत काही चालत नाही त्याच्यामध्ये बी बोलायला, त्याला बी लई भरपूर हिंमत लागते. तसं मला तर एवढी हिंमत नव्हती, आता बोलते मी फटाफट. पण मग त्याला ना आता इतकी हिंमत आहे ना, ती फक्त कॅमेऱ्या पुढे, कॅमेरा कधी घेतला ना कॅमेऱ्यालाच बोलत नाही, तर असं भरपूर बोलते, त्याला भरपूर हिंमत आहे बोलायची, मला काही त्यावेळेस नव्हती. तर चला आता मला एवढं सांगणं होतं.